एक मूल एक फळझाड या उपक्रमाअंतर्गत राहुरी तालुक्यातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांना 1111 फळझाडांचं वितरण करण्यात आलंय. राहुरी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये गिरिकर्णिका फाउंडेशन अहमदनगर यांच्या वतीने आणि राहुरी तालुका शिक्षक मित्र मंडळाच्या विशेष सहकार्याने एक मूल एक फळझाड या उपक्रमाअंतर्गत 1111 फळझाडं जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वाटण्यात आली आहे. राहुरी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाभुळगाव, डिग्रस, खंडोबाचीवाडी, बारगाव नांदूर, सुभेदार गाडे वस्ती, मोमीन आखाडा, कुरणवाडी, मंडलिक आखाडा, वंजारवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा बारगाव नांदूर आदी शाळेतील विद्यार्थ्यांना फळझाडांच्या वृक्षांचं मोफत वाटप करण्यात आलंय. तर वाटप करण्यात आलेल्या वृक्षांमध्ये आवळा, जांभूळ, सीताफळ, पेरू, चिंच आदींचा समावेश आहे. एक मूल एक फळझाड या अभिनव उपक्रमाबद्दल गटविकास अधिकारी वैभव शिंदे यांनी गिरिकर्णिका फाउंडेशन आणि राहुरी शिक्षक मित्र मंडळाचं अभिनंदन केलं. समाजातील प्रत्येक घटकानं याप्रमाणे आपली जबाबदारी ओळखून वृक्षारोपण चळवळ उभी केल्यास ग्लोबल वॉर्मिंगची समस्या दूर होण्यास हातभार लागेल असं मत शिंदे यांनी व्यक्त केलं. वृक्षारोपण आणि वृक्षसंवर्धन हा संस्कार शालेय वयात दृढ झाल्यास भविष्यात वृक्षप्रेमी नागरिक निर्माण होतील अशी आशा व्यक्त केली. तर प्रत्येक शाळेत एक मूल एक फळझाड हा उपक्रम अग्रक्रमानं राबवावा असं गट शिक्षण अधिकारी मोहिनीराज तुंबारे यांनी सांगितलं. तर यावेळी गिरिकर्णिका फाउंडेशनचे प्रदीप सोनवणे, जगदीश शिंदे यांनी विद्यार्थ्यांशी हसत खेळत संवाद साधत त्यांना वृक्षारोपणासोबतच वृक्षसंवर्धनाचंही महत्त्व पटवून दिलं. याप्रसंगी गिरिकर्णिका फाउंडेशनचे किशोर पवार, प्रदीप सोनवणे, मयूर तनपुरे, सुरेंद्र राठोड, सोमनाथ डावखर, राजू नाणेकर, जगदीश शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या उपक्रमातून पर्यावरण रक्षण आणि वृक्ष संवर्धनाचा संस्कार वृद्धिंगत होण्यास मोठी मदत होणार आहे. गिरिकर्णिका फाउंडेशनकडून संबंधित फळझाडं उपलब्ध करण्यासाठी राहुरी शिक्षक मित्र मंडळाचे अध्यक्ष रवींद्र अरगडे, मच्छिंद्र लोखंडे, गणेश शिंदे, करण इघे आदींनी प्रयत्न केले. प्रतिनिधी राजेंद्र उंडे, news today 24, Rahuri, Ahmednagar.